हाय, हॅलो, नमस्ते. Kalpanas Recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर मी बाहेर निघाले होते, पण बाहेर निघता निघता आषाढी एकादशीचा जो ब्लॉग बनवला होता तो अपलोड करायचा होता, पण आत्ताही वेळ नाही आहे, खूप उशीर झालेला आहे. पण तुम्ही मला उशीर झाला तर ब्लॉग टाकायचा कशाला, पण आमचं असं आहे, या पाठीमागं पण तुम्ही पाहिलं असेल माझ्या चॅनलवरती मोठे मोठे ऑर्डर असतात, त्या ऑर्डरच्या पाठीमागं किती मेहनत लागते, किती जणांचा हातभार लागतो, हे सगळं मी दाखवत आलेले आहे. तर आषाढी एकादशीचा हा ब्लॉग आहे तो खूप मोठा होता, म्हणजे ऑर्डर पण खूप मोठी होती, म्हणून मी हा ब्लॉग काढला होता. पण कंटिन्यू सारखे ऑर्डर चालू होतं, त्यामुळं मला टाकायला जमलं नाही आहे. तर आत्ता थोडासा वेळ भेटला आणि हा ब्लॉग टाकायची वेळ आली. मला माहिती नाही तुम्ही पाहाल का नाही पाहाल, पण माझी आशा आहे का तुम्ही हा नक्की ब्लॉग बघा. या पाठीमागे किती जणांचे हातभार लागते, किती धावपळ होते, किती सकाळी आम्ही लवकर उठलो, याची तयारी किती अगोदर केलेली आहे, तर हे तुम्हाला सगळं पाहायला भेटेल. पण नक्की तुम्ही हा ब्लॉग बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सगळ्या सगळ्यां
सबर करो, सबर करो. अशा पद्धतीने आपले साबुदाणे भिजत घालून झालेले आहेत. तर हां, उद्या निघणार आहे जास्त काम.
आणि तुझा घाम निघालेला आहे. <laughs>
एकादशीची खिचडी करायची ना, चला सुरुवात करूया मग.
आई स्वारी कुठे निघाली आहे?
सॉरी, डीमार्टला निघाली आहे आणि मी एकटीच नाही तर सगळेजण घरातले निघालेले आहेत.
ते पण निघाले.
पप्पा, कनिका, सुरेखा, ऋत्विक.
ऋत्विक
ऋत्विक कुठे गेला? ऋत्विक येतोय.
येतो येतोय.
तर उद्या एकादशी आहे आणि एकादशीसाठी दरवर्षीप्रमाणे आपल्याला देवळामध्ये महाप्रसाद करायचा आहे. ही आपली ऑर्डर आहे आणि ऑर्डरसाठी आपण सामान आणायला चाललेलो आहे.
किती करता तुम्ही खिचडी? ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी.
दीड शंभर ते दीडशे किलो आपली सगळी मिळून खिचडी होते.
अच्छा.
त्यामध्ये हजार दीड हजार लोकांचा प्रसाद होऊन जातो.
ओके. मग आता काय काय घ्यायचंय आपल्याला?
साबुदाणे घ्यायचे, शेंगदाणे घ्यायचे, ऑलरेडी बटाटे घेऊन आलेलो आहेत आणि तेल घ्यायचंय, बाकीचं दुसरं घरातलं सामान पण घ्यायचंय. तर यासाठी सामान उचलायला सगळे घरातले निघालेले आहेत.
तुमच्या पप्पा.
हे सगळे जे आहेत तर हे सगळे मदतीला सगळे घरातले एकजुटीने काम करणारे. उद्या
सकाळी आम्हाला खूप म्हणजे सक
आठ वाजेपर्यंत आपल्याला प्रसाद द्यायचा आहे, तर सकाळी साडेपाच सहा वाजता सुरुवात करायची आहे.
हां त्यांचं काय काम असणार आहे मी शॉर्टमध्ये सांगते. हे जे आई बनवते ते घेऊन जाणार आहेत.
घेऊन जाणार आहे आणि हे पण आपल्याला गरम गरम देणार आहे सगळ्यांना प्रसाद. तर थोडे थोडे बॅच मध्ये मी बनवणार आहे आणि घेऊन जाताना पप्पा घेऊन जाणार आहे आणि वाटप करण्यासाठी मोहिनी, कलिका आणि वैष्णवी. वैष्णवी आता सध्या गावाहून निघालेली आहे आणि ती पण येते आपल्याला मदत करायला.
आणि हा हा स्पेशली एकादशीसाठी आलेला आहे.
हा, तो खास आलेला आहे.
बाबू इकडे बघा.
<laughs>
आणि आमच्या सुनबाई पण आहेत मदतीला.
सुरेखा.
आणि मला बरं नाहीये त्याच्यामुळे माझ्यावरती जास्त काम नाहीये.
तरी ब्लॉग काढण्यासाठी मोहिनी तयार झालेली आहे आणि तब्येत बरी नसताना सुद्धा थोडीशी
थोडीशी लुडबुड ती करणार आहे.
लुडबुड करणार आहे. चल ना इकडे. ही खूप लाजते
घेतली मी बास. नाही का सांगू
कॅमेरा समोर येण्यासाठी. काय गाडी चालवणार आहे.
मेरी आंखें छोटी छोटी आ रही है.
मेरे प्यार में और इस बैलेंस में कुछ कमी नहीं होनी चाहिए.
काय टाइमपास आहे.
आम्ही चाललोय आता ऑन the way. मला बरं नाहीये, मी दोन दोन मिनिटाला विसरून जाते.
अरे चार वेळा का सांगते एवढं?
पैसे की कमी, पैसे की कमी नहीं होनी चाहिए. गांधीजी अपने साथ है.
हे कुठे जायचंय?
चलो.
सरळ जायचं यार, किती वेळा विचारतो. चार वेळा रस्ता सरळ इथून तर
बाबा फालोदा माहितीये ना?
नाही अहो, मी काल आईस्क्रीम घेऊन दोन दोन मिनिटं रस्ता विसरलो मला रस्ता.
खाल्लं नाही वाटतं अजून ना?
सरळ बंद करा. आलं. सामान घेतल्यानंतर आम्ही तुमच्याशी भेटू. काय काय घेतलं ते दाखवू. ठीक आहे.
अजिबात नाही बाई.
बघू कैसे लग रहा है गाइस, इधर देखिए और जवाब दीजिए. हाय बाळा. आई.
उद्याच्या तयारीसाठी खूप उत्सुक आहे. उद्याचा दिवस आमचा खूप छान जावो ही देवाकडे प्रार्थना करतो.
अरे वा.
नाही काय ना.
हो बाई.
दमले तुम्ही सगळे?
नाही.
नाही ना, कारण की आपल्याला अजून सगळं लाईनीत लावायचंय.
अजून भरपूर काम आहे. इथे आपले हे सामान काढून ठेवलेलं आहे एका साईडला. तर डीमार्टमधून बाकीचं पण सर्व सामान आणलं होतं. त्यामधलं जे उद्यासाठी साहित्य लागतं, साबुदाणे आणलेले आहेत, शेंगदाणे आणलेले आहेत, हिरव्या मिरच्या आणल्या आहेत. साधारण पाच किलो हिरव्या मिरच्या आणलेल्या आहेत. तर मिरच्या साफ करून झालेल्या आहेत. आता टीम वाईज आम्ही सगळ्यांनी ठरवलेले आहे कोणाला कोणती कामं करायची आहे. तर घरामध्ये जे आहे तर मी आणि भावेश, सुरेखा, तर आम्ही तिघंजण घरामध्ये राहणार आहोत. तर त्यासाठी आत्ताच तयारी करायची आहे मला. शेंगदाणे भाजायचे, शेंगदाणे बारीक करून ठेवायचे, बटाटे उकडून ठेवायचे, पण ते सकाळी मी पहाटे उकडणार आहे. आणि साबुदाणे जे आहे ते दोन ते तीन टोपामध्ये छानपैकी भिजत घालायचे आहेत आपल्याला. तर हे मोठे टोप घेतलेले आहेत, त्याच्यात बरोबर पाण्याचं मेजरमेंट आणि साबुदाणे हे आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर उद्या आपल्याला खिचडी तर बनवायचीच आहे, पण आज ही जी तयारी आहे तर पूर्वतयारी आहे. तर तुम्ही बघू शकता मी होताना तीन टोपामध्ये साबुदाणे टाकले होते, पण इथे ह्या टोपामध्ये मला वाटतं भरपूर होतील भिजल्यानंतर, म्हणून मी आणखी एक टोप आणलेला आहे आणि यातले थोडेसे कमी करणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला पाणी टाकून भिजत टाकायचे, म्हणजे व्यवस्थित छान फुगले जातील.
काय भिजत ठेवणार आहे
आता इथे पाणी तुम्हाला एका टोपात दाखवते मी किती पाणी ठेवणार आहे आणि त्यानंतर बाकीचे टोप मी आतमध्ये घेऊन जाणार आहे.
का मम्मी? हे बिहाइंड the scene आहे का?
नाही, पण सगळंच पाणी इथे हॉलमध्ये आल्यानंतर सगळं ओलं होईल ना, एका टोपामध्ये तुम्हाला दाखवते. इथे पाणी टाकून झालेलं आहे. आता हे पाणी मी काढून घेणार आहे आणि त्यानंतर भिजत घालण्यासाठी किती पाणी टाकायचं ते दाखवते.
इथे बघू शकता तुम्ही दोन टोप पाणी टाकून मी साबुदाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि त्यानंतर आपल्याला भिजत घालण्यासाठी साबुदाण्यावरती थोडंसं पाणी ठेवायचं आहे. इथे पाणी तुम्हाला दिसतंय, तर एवढं पाणी मी ठेवलेलं आहे. एवढ्या पाण्यामध्ये साबुदाणे छान भिजणार आहे. तर आता दुसरे टोप पण मी आतमध्ये नेऊन धुवून स्वच्छ पाणी टाकून भिजत ठेवणार आहे.
बस सगळ्या ह्याच्यात तेवढंच आलंय. सगळ्या सगळ्यां सगळ्यांना असं वाटेल मी तुला कोरियावरून इम्पोर्ट केले, नाही तर हा मला आता एक्सपोर्ट करायची वेळ आली आहे.
सबर करो, सबर करो.
एवढा लांब आहे तू, हातपाय किती, अरे बापरे, तू असा फेमस होणार आहेस.
ते आपले साबुदाणे भिजवून झालेले आहे. आणि यावरती आपण झाकण ठेवूया. छोटा पडतो दुसरा आणतो. अशा पद्धतीने आपले साबुदाणे भिजत घालून झालेले आहेत. तर हा उद्या निघणार आहे जास्त काम.
आणि तुझा घाम निघालेला आहे. <laughs>
इथे तुम्ही बघू शकता शेंगदाणे ही ते बारीक करून घेतलेले आहे आणि मिरची सुद्धा वाटून घेतलेली आहे. आता खिचडी तयार करायला सुरुवात करायची आहे. काही बटाटे उकडून साल काढून ठेवलेले आहेत आणि अजून काही उकडायला ठेवलेले आहेत बटाटे, लागेल तसे आपल्याला वापरायचे आहेत. छान आपले साबुदाणे भिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता हे मोकळे करून घ्यायचे. प्रत्येक टोपातले तांदूळ जे आहेत ते छान फुललेले आहेत.
इथे आपण साबुदाणा मोकळा करून घेतलेला आहे, म्हणजे खिचडी करायला पटकन आपल्याला सोपं पडेल.
काय ताट दिसते ते मग मम्मी नाही घ्या, मम्मी सांगते.
झाली.
बाकी अजून.
आषाढी एकादशीच्या दिवशी साडेतीन वाजता उठून सगळ्यांनी आंघोळी करून घेतल्या, कारण हा प्रसाद बनवायचा होता. तर महाप्रसादाच्या टायमाला स्वच्छ आनंदी मनाने ही सुरुवात केलेली आहे. बटाटे स्वच्छ करून एका साईडला कुकरला लावलेले आहेत आणि दुसऱ्या साईडला जे आहे ते साबुदाणे मोकळे करून घेतलेले आहेत, कारण खिचडी बनवायची तर ते साबुदाणे जे भिजलेले असतात तर ते थोडेसे मोकळे करावेच लागतात. तर दुसऱ्या साईडला तुम्ही बघू शकता एक मोठी कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये थोड्या थोड्या बॅचमध्ये आपल्याला हे खिचडी बनवून घ्यायची आहे. तर मिरची जी आहे वाटून घेतलेली आहे आणि थोडीशी तिखट तिखट खिचडीची मी प्रसादासाठी बनवणार आहे. तर मिरची परतून झाल्यानंतर बटाटे टाकायचे, त्यानंतर साबुदाणे टाकायचे. जी खिचडी आपण केलेली आहे ते हॉटपॉटमध्ये आपल्याला तीन ते चार डबे पुढे पाठवायचे आहेत, कारण सगळेच एकदम खिचडी होणार नाही आहे. तर थोड्या थोड्या बॅचमध्ये आपल्याला ही खिचडी बनवून द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता साबुदाणे टाकल्यानंतर त्यावरती शेंगदाणे टाकलेत आणि, आणि छानपैकी परतून ही खिचडी तयार होत आहे. दीडशे किलो खिचडी आपल्याला बनवायची ते एका कढईमध्ये होणार नाही, कारण आरतीचा टाईमसुद्धा हा सात ते साडेसात वाजताचा होता आणि त्या टायमालाच इथं तुम्ही बघू शकता, तुम्हाला इथे अंधार वाटतोय, सोसायटीमध्ये सात वाजता लाईट पण जाते, तरी आम्ही कंटिन्यू काम चालू ठेवलेलं होतं. तर दोन कढईमध्ये आम्ही ही खिचडी परतून घेतली आहे. जेव्हा चार डबे खिचडी तयार झाली तेव्हा हे पुढे पाठवून दिले, कारण जरी खिचडी बनवली ना तरी तिथं वाटण्यासाठी चार पाच जण लागतात, म्हणून मोहिनी, कलिका, वैष्णवी आणि ऋत्विक हे सगळेजण गाडीबरोबर गेले. तुम्ही बघताच आहे नेहमी, गेले तीन वर्षापासून आम्ही ही ऑर्डर करतो. तर ही ऑर्डर बनवणेच नाही तर तिथे वाटण्यासाठी सुद्धा आमच्या घरातले सगळेजण आनंदाने उभे राहतात आणि दरवर्षी आषाढी एकादशीची आम्ही आतुरतेने वाट पाहत असतो, कारण जेव्हा आषाढी एकादशी येते तर त्याची तयारी आणि जे करणं थोडंफार मदत असते सगळ्यांची,
चमचा
हो, त्याची किचन मधलं आहे.
आवडीने सगळे तयार होतात करण्यासाठी आणि तो उत्साहच वेगळा असतो.
हा उमराचं वाटतं.
हॅलो वैष्णवी, काल तुझं इंट्रोडक्शन केलं होतं पण तू दिसली नव्हती.
तर अशा पद्धतीने हसत खेळत ही आषाढी एकादशी आमची छान पद्धतीने गेलेली आहे.
चमचा उमराचं आहे का सांगा ना मला खायला.
तिथे खोडीला हा मुद्दाम करतोय, मुद्दाम.
चमचा उमराचा आहे.
हा नाही आहे, इथलंच आहे. आणि आता आम्ही हे चौघं निघालेलो आहे.
नाव बिव काय नाही, नाव बिव काय नाही.
सॉरी, मी मला नाही मोजलं, आम्ही पाच जण निघालेलो आहे.
एकदा सांगितलं चमचा उमराचं आहे का?
हा उमराचा चमचा आहे बस. हा आमच्या आईच्या माहेरावरून आलेला चमचा आहे, तिला कन्यादानात भेटलेला होता बस.
अंडे अंडे.
हांडे त्यांचं सरनेम आहे. अजून काय द्यायची माहिती, किती एकर जमीन काय?
तुम्ही हा व्लॉग पाहिला असेल, तुम्हाला कसा वाटला तो नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.